कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे शिवसेनेच्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी शिवसेना आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे सावंतवाडी तालुक्यातील शिवसेनेची ताकद आणखीन वाढल्याचं बोललं जात आहे. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, महिला जिल्हा प्रमुख नीता सावंत कविटकर, उपतालुका प्रमुख जीवन लाड, माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, सूरज परब, विभाग प्रमुख संजीव पालकर आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांमध्ये ठाकरे गटाच्या सांगेलीच्या माजी सरपंच रमाकांत रावजी राऊळ, माजी सरपंच सुवर्णा सुरेश राऊळ, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक मोहन सांगेलकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश नानू राऊळ, वासू होडावडेकर, युवा कार्यकर्ते विकास राऊळ, रोशन राऊळ, सुरेश राऊळ, भाग्यश्री राऊळ, बाबूराव राऊळ, संजय देसाई, संजय राऊळ, राजन सांगेलकर, सुभाष राऊळ यांच्यासह अनेक सक्रिय कार्यकर्त्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशानं माडखोल परिसरातील राजकीय समीकरणात बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षप्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आमदार दीपक केसरकर आणि जिल्हाप्रमुख संजू परब यांनी स्वागत केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.